नमस्कार. कांडण गर्भरेशीम या काव्यसंग्रहातून कवितेचं नाव आहे कांडण. कुंकू भिजले घामाने कानी कुंडले नाचती, कुंकू भिजले घामाने कानी कुंडले नाचती, वाक्या काकणांचे हात दोन मुसळे तोलती. घावा मागुनिया घाव भरे कांडणाचा वारा, घावा मागुनिया घाव भरे कांडणाचा वारा, श्वास घुमती लयीत झाला विश्वाचा भोवरा. चाले कशाचे कांडण, चाले कशाचे कांडण, घाव घालतात फक्त, माझे काळीज उखळ तेही आता शब्दमुक्त, माझे काळीज उखळ तेही आता शब्दमुक्त, तेही आता शब्दमुक्त, तेही आता शब्दमुक्त. कवयित्री इंदिरा संत.